यावं लागतंय, काय सांगाल?
कुठे?
उद्या मुक्ताईनगर येथील या ठिकाणी शरद पवार यांची सभा आहे.
उद्या शरद पवार साहेबांची सभा आहे. जळगाव जिल्ह्यात तीन ठिकाणी सभा आहे.
त्यांना आता अशी स्थिती निर्माण झाली, जात धर्म पंथाच्या नावानं मतदान लाव मागावं लागत आहे आणि जातीपातीचे समाज फोडण्याचे, घरं फोडण्याचे काम शरद पवार साहेबांनी आयुष्यभर केले आहे आणि आता पुन्हा त्यांना महाराष्ट्रामध्ये एकच एक आशेचं किरण दिसतं आहे की सामाजिक व्यवस्था बिघडवणे, सामाजिक रचना बिघडवणे, समाजा समाजामध्ये फूट पाडणे, धर्माधर्मामध्ये फूट पाडणे, धार्मिक राजकारण करून महाराष्ट्राला पुन्हा एकदा नेणे. खरं तर या महाराष्ट्रामध्ये आपल्याला ही जनता सुज्ञ आहे, जातीपातीच्या राजकारणाच्या बाहेर जनता निघालेली आहे आणि आता शरद पवार साहेब किती फिरले महाराष्ट्रात तरी हा महाराष्ट्र महायुतीच्या मोदींच्या मागे उभा राहील. पवार साहेब कधीही तुम्ही उत्तर महाराष्ट्राच्या विकासाचं राजकारण केलं नाही, पवार साहेबांनी संकुचित राजकारण केलं आहे आणि त्यामुळं उत्तर महाराष्ट्राची जनता ही मोदींच्या मागे उभी राहील.
उद्धव ठाकरे म्हणतायत की नरेंद्र मोदी मला लहान भाऊ मागतात मानतात, मग त्यांनी नातं का तोडलं आणि काँग्रेस त्यांच्या मानगुटीवर बसलंय आणि वारंवार त्यांना महाराष्ट्रात यावं लागतंय असं मत बोलले ते.
महाराष्ट्रामध्ये मोदीजी मत मागता आहेत, ते पंतप्रधानाचे उमेदवार आहेत. काँग्रेस मत मागू शकत नाही, कारण काँग्रेसचा प्रधानमंत्री राहुल गांधी दोनशे चाळीस सीट लिहित आहे, लढत आहेत. दोनशे चाळीस सीट लढणारा प्रधानमंत्री कसा होईल? जे दोनशे चाळीस सीट लढतात आहे, प्रधानमंत्री बनायला दोनशे बहात्तर खासदार लागतात आणि त्यामुळे पुन्हा एकदा हा देश कुठं नेऊन पाहतात आहे. मला वाटतं उद्धव ठाकरेंना अजून समजलं नाही आहे की त्यांनी थोडं आत्मपरीक्षण करावं. बाळासाहेबांचा विचार काय होता, तो कसा त्यांनी पायदळी तुडवला याचा विचार त्यांनी केला पाहिजे. आणि या महाराष्ट्रात आता ही त्यांची शेवटची निवडणूक आहे, यानंतर महाराष्ट्राची जनता ही त्यांना पूर्णतः सोडणार आहे.